नाशिक शहर आयुक्तालयात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी नाशिक शहरात होणाऱ्या चेन स्नॅचिंग गुन्ह्याच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी तसंच अशा गुन्ह्यांमध्ये सामील असणाऱ्या गुन्हेगारांचा व गुन्हेगारी टोळीचा बिमोड करण्याबाबत गुन्हे शाखा युनिट दोनला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार परमेश्वर दराडे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, विवेक पाठक, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, विजय वरंदळ अशांनी आरोपी गीताराम आसाराम रणपिसे वय बत्तीस वर्ष, राहणार साठेनगर गल्ली नंबर पाच, वडाळागाव, इंदिरानगर, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील चार गुन्हे, अंबड पोलीस स्टेशनकडील तीन गुन्हे, उपनगर पोलीस स्टेशनकडील दोन गुन्हे, पंचवटी पोलीस स्टेशन एक गुन्हा व म्हसरूळ पोलीस स्टेशन एक गुन्हा असे एकूण अकरा चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणले. त्याच्याकडून एकशे पंचवीस ग्रॅम सोने, एक ज्युपिटर कंपनीची मोपेड मोटरसायकल असा एकूण सहा लाख तीन हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
नाशिक पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट दोन यांनी गेल्या तीन चार वर्षापासून होत असलेल्या चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील एक आरोपी गीताराम रणपिसे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडनं जवळपास अकरा गुन्हे निष्पन्न केलेले आहेत. त्यामध्ये इंदिरानगर, अंबड, उपनगर, म्हसरूळ, पंचवटी या पोलीस स्टेशनचे ते गुन्हे आहेत. यामध्ये एक मोपेड गाडी आणि जवळपास एकशे पंचवीस ग्रॅमचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर ही कामगिरी मुख्यत्वे येथील पी एस आय पाडवी आणि अंमलदार दराडे यांनी केलेली आहे आणि त्याबरोबर त्यांना मदत इतर अंमलदार, त्यावर सुपरविजन प्रभारी अधिकारी शिंदे, त्याचबरोबर ए सी पी कोल्हे यांनी यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. याबाबतची सविस्तर माहिती संबंधित अंमलदार व अधिकारी देतील.
ओके.
नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये अ, तीन ते चार वर्षापासून सदरचा आरोपी हा सिंगल चेन स्नॅचिंग करत होता मोपेड बाईकवर आणि तशी आम्हाला गोपनीय बातमी प्राप्त झाल्याने आम्ही सदर आरोपीस अ, ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी नाशिक अ, शहरामधले अकरा ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याचे आम्हाला अ, सांगितले आणि यापुढे आणखी सखोल तपास करून पुढील गुन्हे आम्ही उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
ओके.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, विवेक पाठक, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, सुहास क्षीरसागर, विजय वरंदळ, तेजस मते, सोमनाथ जाधव, जितेंद्र वजिरे अशांनी केली आहे. रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.